फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम तसेच इतर सोशल नेटवर्किंग साईटवर अनेकजण दिवसातला बराच वेळ खर्ची घालतात. मात्र अशा सोशल मीडियावर ओळख करून मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांच्यावर अत्याचार केल्याचे प्रकार समोर येत आहेत. पुण्यात राहणाऱ्या एका बावीस वर्षीय मुलीसोबत इंस्टाग्रामवर ओळख करून तरुणाने तिला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर बलात्कार केलाय. यातून तरुणी गरोदर राहिल्यानंतर तिचा जबरदस्तीनं गर्भपात केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी डॉक्टर दाम्पत्यासह नऊ जणांना ताब्यात घेतलाय. याबाबत मांजरी बुद्रुक येथे राहणाऱ्या बावीस वर्षीय तरुणीने बुधवारी दिनांक सात फेब्रुवारी रोजी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून निरंजन घुले, त्याचे वडील बाजीराव घुले, आई दाजी मल्हार कुंजीर, मित्र Sameer Chaudhari, doctor T Y Mote आणि डॉक्टर राजश्री मोटे आणि इतर दोन अनोळखी व्यक्तीवर I P C तीनशे शहात्तर दोन एन, तीनशे तेरा, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीसनुसार गुन्हा दाखल करून ताब्यात घेतलाय. हा प्रकार मार्च दोन हजार बावीस ते आजपर्यंत पीडित मुलीच्या राहत्या घरात घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि पीडित तरुणी यांची ओळख इंस्टाग्रामवर मार्च दोन हजार बावीस मध्ये झाली. आरोपीने मुलीसोबत मैत्री करून तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. मुलीच्या घरी जाऊन तिला लग्नाचं आमिष दाखवलं. तसेच फिर्यादी अंघोळ करत असताना आरोपीने लपून तिचा न्यूड व्हिडिओ आणि फोटो काढले. फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन तिच्यासोबत वारंवार शारीरिक संबंध ठेवले. पीडित तरुणी गरोदर राहिल्यानंतर आरोपीच्या आईवडिलांनी गर्भपात करण्यासाठी तिच्यावर दबाव टाकला. तसेच गर्भपात केला नाही तर उजनी धरणात फेकून मारून टाकू अशी धमकी दिली. आरोपीने मुलीला जबरदस्तीने उरुळी कांचन येथील एका हॉस्पिटलमध्ये नेले. त्या ठिकाणी आरोपी डॉक्टरांनी तिचा जबरदस्तीने गर्भपात केल्याची फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश रोकडे हे करीत आहेत.